त्या शांत गावातल्या सरकारी दवाखान्यात रोजप्रमाणेच सकाळ उगवली होती. पण त्या दिवशी एका तरुण डॉक्टरच्या आयुष्याचं सर्व काही बदलणार होतं. सेवेच्या नावे काम करणाऱ्या त्या मुलीचं जग काही क्षणात कोसळणार होतं आणि गाव हादरून जाणार होतं. कारण ही घटना आहे डॉक्टर संपदा मोरे यांची. मित्रांनो, नवीन असाल तर ग्रामीण कट्टा चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या कट्ट्याचा भाग व्हा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजची घटना. गावाच्या बाहेर असलेलं ते सरकारी रुग्णालय, साधा पण जीव वाचवण्याचं ठिकाण. तिथे नुकतीच नियुक्ती झालेली होती डॉक्टर संपदा मोरे, वय फक्त 28 वर्ष. हुशार, नम्र आणि सेवाभावनेने भरलेली. तिने MBBS पूर्ण करून गावी परतली, कारण तिला आपल्या लोकांची सेवा करायची होती. पण आयुष्य इतकं सोपं नव्हतं. रुग्णालयातील काही वरिष्ठ अधिकारी, बाहेरून येणारे दबंग लोक आणि राजकीय हस्तक्षेप सगळं एकत्र येऊन तिच्या भोवती जणू अदृश्य जाळं विणलं गेलं. संपदाचं आयुष्य सुरुवातीला खूप आनंदी होतं. ती सकाळी 6 वाजता उठायची, हॉस्पिटलमध्ये पोहोचायची आणि रुग्णांना हसत हसत उपचार द्यायचे. रुग्ण तिच्यावर विश्वास ठेवायचे, कारण ती केवळ डॉक्टर नव्हती, ती आपलीच मुलगी होती. आई म्हणायची, बाळा, तुझ्या हातून लोकांना दिलासा मिळतो, हेच तुझं मोठं पुण्य. संपदा हसत उत्तर द्यायची, आई, देव माझ्या हातून काम करवून घेतो. पण दिवसेंदिवस रुग्णालयात वातावरण बदलत गेलं. काही अधिकारी तिच्याकडे विचित्र नजरेने पाहायचे, अनावश्यक बोलायचे आणि एकटी असताना जवळ येण्याचा प्रयत्न करायचे. संपदा सुरुवातीला दुर्लक्ष करत राहिली, पण हळूहळू तो छळ वाढत गेला. एकदा ती रात्री ड्युटीवर होती. आपत्कालीन विभागात एक गंभीर रुग्ण होता. ती उपचार करत होती तेव्हा एक वरिष्ठ अधिकारी आत आले. त्यांनी कौतुक केलं, पण लगेच विषय बदलला. तुमचं काम चांगलं आहे, पण काही गोष्टी समजून घ्यायला लागतात. संपदाला तेव्हा काहीच कळलं नाही. पण काही दिवसांनी तोच अधिकारी तिच्या कामात अडथळे आणू लागला. सुट्टी नाकारणं, फाईल पुढे न नेणं, अहवालात त्रुटी दाखवणं. ती प्रत्येक वेळी तक्रार करायची, पण तिचा आत्मविश्वास हळूहळू कमी होत गेला. रुग्णालयातील काही कर्मचारी हळू आवाजात बोलायचे, म्हणायचे, तिला त्रास देतात पण ती काही सांगत नाही. संपदाचं हसू आता कमी झालं होतं. चेहऱ्यावर थकवा आणि डोळ्यात असुरक्षिततेची सावली. एका संध्याकाळी ड्युटी संपल्यावर ती हॉस्पिटलमधून बाहेर पडली. रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या 2 मोटरसायकलीवर काही लोक होते. त्यांनी तिच्याकडे बघून काही शब्द टाकले. ती शांत राहिली, पण मनात भीती घर करून बसली. त्या रात्री ती आईला फोन करून म्हणाली, आई, मला सगळं सोडून घरी यावंसं वाटतंय. आई विचारते, काय झालं बाळा? संपदा फक्त एवढंच म्हणाली, इथलं वातावरण नीट नाही. आईला काहीतरी जाणवलं, पण ती जास्त विचारू शकली नाही. दुसऱ्या दिवशी संपदानं ठरवलं, तिला अन्यायाविरुद्ध उभं राहायचंय. ती सगळ्या गोष्टींची नोंद ठेवू लागली. कोण बोललं, कुठे त्रास दिला, कोणत्या दिवशी धमकी मिळाली. ती एका पत्रकार मित्राशी संपर्कात आली. म्हणाली, माझ्याकडे पुरावे आहेत, पण मला थोडा वेळ द्या. पण ज्यांना ती उघड करणार होती त्यांनाही हे कळलं आणि तिथून तिचं आयुष्य एका वेगळ्या वळणावर गेलं. धमक्या मिळू लागल्या. तक्रार केलीस तर बघ, तुझं करिअर संपवू. ती घाबरली, पण शांत राहिली. तिच्या आत मात्र एक भयंकर संघर्ष सुरू होता. त्या गुरुवारी सकाळी ती नेहमीप्रमाणे हॉस्पिटलला गेली. चेहऱ्यावर काहीही दिसत नव्हतं, पण मनात वादळ होतं. दुपारी ती अचानक रजेवर गेली आणि एका हॉटेलमध्ये गेली. त्या रात्री तिचं शरीर सापडलं. हॉटेलच्या खोलीत लिहिलेलं पत्र, मी खूप झगडले, पण आता थकले आहे. माझ्या या अवस्थेला जबाबदार ते लोक आहेत ज्यांनी अधिकारांचा गैरवापर केला. त्या शब्दांनी सगळ्यांचे डोळे पाणावले. तिच्या हातावर लिहिलेला छोटासा संदेश समाजाला हादरवून गेला. पोलीस चौकशी सुरू झाली. वरिष्ठ अधिकाऱ्यांवर आरोप झाले. काही निलंबित झाले, काहींवर गुन्हे दाखल झाले. पण संपदाचं आयुष्य परत आलं नाही. रुग्णालयाबाहेर मोर्चे निघाले. संपदाला न्याय मिळालाच पाहिजे. एका वृत्तपत्रानं हेडलाईन दिली, ती गेली, पण तिचा आवाज आजही दवाखान्यांच्या भिंतींवर घुमतो आहे. संपदाची कथा केवळ एका व्यक्तीची नाही, ती त्या प्रत्येक स्त्रीची कथा आहे जी अन्यायाविरुद्ध उभी राहते, पण समाज तिच्या पाठीशी उभा राहत नाही. जर तिच्या तक्रारीवर वेळेत कारवाई झाली असती तर कदाचित ती आज जिवंत असती. अशा घटना पुन्हा घडू नयेत म्हणून प्रत्येक संस्थेत सुरक्षिततेचं वातावरण, संवेदनशील नेतृत्व आणि धैर्यवान आवाजांची गरज आहे. जर तुम्हाला ही खरी घटना आवडली असेल किंवा यातून काही शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. तुमचा मत कमेंटमध्ये सांगा आणि अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर ग्रामीण कट्टा चॅनलला लगेच सबस्क्राईब करून आपल्या कट्ट्याचा भाग व्हा. पुन्हा भेटू अशाच एका आणखी एका खऱ्या घटनेत. धन्यवाद.